नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सिंधुदुर्गातील कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीत आपण एक नवीन two B H K flat घेऊन आलो आहोत. अगदी पंचवीस लाखात two B H K flat आपल्याला इथे मिळून जाणार आहे. आपल्या बजेटमध्ये अगदी हा फ्लॅट आहे. तर साधारण साडेसातशे स्क्वेअर फूट एरिया असलेला आपला फ्लॅट आहे. आपण बघतोय एंट्री केल्यावरच आपल्याला लागतो तो हॉल आहे. इथे सेकंड फ्लोअरला आपल्याला फ्लॅट आहे. समोरच्या बाजूला दिसते हॉलला अटॅच आपली बाल्कनी आहे. आपल्या फ्लोअरच्या वरती पण एक फ्लोअर आपल्याला असल्यामुळे लिकेजचा पण आपल्याला त्रास इथे कोणताच नाही आहे. आपल्याला दिसतंय हॉल पण व्यवस्थित आहे. इथून आपल्याला पुढे आलं की आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आपल्याला दिसतंय. इथे वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट बाथरूम आहे. आणि एक जागा मालक जे आहेत ओनर, त्यांनी एक चांगल्या प्रकारचं ह्याला ग्रेनाइटमध्ये वर्किंग केलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचा मटेरियलचा यूज करूनच हे वैयक्तिक राहण्यासाठी केलेलं होतं त्यांनी. आपल्याला दिसतंय किचनचा प्लॅटफॉर्म पण एल शेपमध्ये आहे, चांगल्या प्रकारचा आहे. सामान ठेवायला वरती लॉफ्ट पण आहे. आणि मुख्य म्हणजे कुडाळ शहरातच आपला हा two B H K flat आहे. इथनं आपलं जे बाजारपेठ आहे ती अगदी चारशे मीटरवर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी इथून सहाशे मीटरवर उपलब्ध आहे. मुंबई गोवा हायवे पण आपल्याला अगदी एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. आपण बघतोय आपली ही बेडरूम, प्रशस्त अशी बेडरूम आहे. व्यवस्थित अगदी प्रॉपर मेंटेन असा हा फ्लॅट आहे. रिसेल जरी असला तरी यूज कमी झालेला आपल्याला ह्या फ्लॅटचा आहे. तसंच ह्या प्रॉपर्टीचं जे एज आहे ते आठ ते दहा वर्षातला आहे. पाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र सोसायटीची विहीर आहे. आपल्याला दिसतंय आपली ही टू बी एच केची मास्टर बेडरूम आहे. इथे पण आपल्याला वेस्टर्न टॉयलेट आहे. एक व्यवस्थित असं आपल्याला हा फ्लॅट मिळून जाणार आहे. जर आपल्याला हा फ्लॅट घ्यायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट निश्चित करू शकता. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं जे यूट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच ह्या फ्लॅटसोबत आपल्याला पार्किंग पण इथे आपल्याला फ्री मिळून जाणार आहे.